निधी द्यायचं तर सोडा, आलेला निधी सुद्धा काढून टाकल्या जातं. ज्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत आहे त्याला निधी दिला जात नाही, दिला तर तो वापस केला जातं, प्रचंड अडथळे निर्माण करतं असं कार्यकर्त्याचं मत आहे. ते आम्ही तपासून घेऊ, त्याची पाहणी करून घेऊ आणि जशास तसे उत्तर देऊ.
नाही, पण कार्यकर्त्यांचे मानसिकता आहे की द्यावी.
हा, एकंदरीत कसं आहे, आमचा पक्ष काही दिल्ली मुंबईहून चालत नाही, आमचा पक्ष गावातून चालतं, खेड्यातून चालतं. दिल्ली मुंबईची वारी करायची गरज नाही. खालचा माणूस जे म्हणन तसा आमचा बच्चू कडू वागन.
काँग्रेसचा साथ राहील का सर?
हा,
जालन्यात काँग्रेसचा साथ राहील असं निर्णय झाला आहे.
माझं काय म्हणणं आहे, ही प्राथमिक बैठक आहे. आताच निर्णय घेतला तर मग पुढच्या बैठकीला काय सांगू मी तुम्हाला. या प्राथमिक बैठकीमध्ये सगळे आम्ही माहिती घेतो आहे आणि चांगल्या पद्धतीची ताकद, एक तर पाठिंबा दिला तर ते सक्सेस झालं पाहिजे. तलवार म्यानमधून काढली तर पाळूनच म्यान झाली पाहिजे, नाहीतर ते तलवार काढूच नये असं माझं मत आहे.